दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर स्टेशन रोड येथील DRM office ते सोलापूर स्टेशन येथील फुटपाथवरील बेकायदेशीर अतिक्रमण महापालिका अतिक्रमण विभागानं काढून टाकली आहेत. सोलापूर शहरामध्ये बेकायदेशीर अतिक्रमण दिवसेंदिवस वाढत चालली आहेत. याबद्दल अनेक वेळा नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या. या तक्रारीमुळे पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे ॲक्शन मोडवर आल्याचं दिसून आलं. त्यांच्या आदेशानुसार आणि हेमंत डोंगरे, अतिक्रमण विभागाचे प्रमुख, यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर स्टेशन रोडवरील बेकायदेशीर फुटपाथवर वाढलेली अतिक्रमणं, खोके, पानटपऱ्या अतिक्रमण विभागाकडून काढण्यात आले. हे अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात काढण्यात आलं. यामुळं काही काळ येथील वाहतूक ठप्प झाल्याचं दिसून आलं. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.